नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही आत्ता बघू शकताय की ही माझी शेती जी आंबा बाग आहे ती ड्रोनद्वारे आपण शूटिंग घेतलेलं आहे. हे असंच एक ओसाड माळ रान होतं आणि नोकरी करत करत विचार आला होता की या ओसाड माळ रानावरती आधुनिक शेतीची आंबा लागवड करूया आणि बघूया की आधुनिक तंत्रज्ञानाने आंबा शेतीमध्ये काय होऊ शकतं. पूर्वीच्या 33 बाय 33च्या लागवडी वगळून आपण क्लोज प्लांटेशन 3 बाय 12 फूट, 3 बाय 14 फूट, 3 बाय 10 फूट आणि 3 बाय 7 फूट अशा विविध लागवडी केल्या होत्या. ह्या वर्षीचा बहार पण तुम्ही बघू शकताय की किती सुंदर असा बहार आहे आंब्याच्या बागेला, जबरदस्त असा बहार आलेला आहे आणि सगळी बाग फुललेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी आंब्याचं सेटिंगसुद्धा झालेलं आहे. खूप चांगले आंबे लागलेले आहेत. ज्यांना लवकर बहार आला होता त्या ठिकाणी तुम्हाला आंबे पण बघायला मिळतील. आणि ड्रोनद्वारे वरतून माझी बाग कशी दिसते, तुमच्याकडे अशा जमिनी पडून असतील, तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही कंपनीत काम करत असाल किंवा मग तुमचा उद्योगधंदा असेल तर तुमच्याकडे पडलेली जमीन ही वाया जाऊन देऊ नका. अशा पद्धतीने तुम्ही लागवडी करू शकता. आणि याच्यासाठी मी स्वतः प्रशिक्षण पण देतो, मोफत प्रशिक्षण आहे. मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे तुम्ही या आणि प्रशिक्षण पण घ्या. प्रत्यक्ष तिथं बाग बघा आणि कशा पद्धतीने लागवडी केलेली याचा अनुभव घ्या. एक कृषी पर्यटन आहे, हे माझं कृषी पर्यटन आहे तिथे, ते पण त्याचा पण तुम्हाला फील घेता येईल आणि तुमच्या शेताला पण कृषी पर्यटनासारखं तुम्ही बनवू शकता. पडलेल्या जमिनीतून चांगलं उत्पन्न येते. आता मला दरवर्षी एकरी 2, 2.5, 3, 4, 5 लाख रुपये, म्हणजे जसं वातावरण असेल, चांगली सेटिंग जर झाली तर 5-6 लाख रुपयापर्यंत एकरी उत्पन्न येते. तर तुम्ही बघा आणि तुमची पण शेती चांगली लागवडीखाली आणा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.